बारावीचा रिझल्ट लागला, आता आलं करिअरचं मोठं टेन्शन. अहो मग मनातल्या कन्फ्यूज विचारांना ब्रेक लावा एक क्षण, कारण खास ठाणेकरांसाठी घेऊन आलो आहोत
Usha Devi college of hotel management, Thane.
जिथे कमवा, शिका आणि आपलं करिअर घडवा. संपूर्ण प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्स असल्याने ना अवघड अभ्यासाची चिंता आणि क्रूज पंचतारांकित हॉटेल्समधून भारत आणि परदेशात शंभर टक्के नोकरीची हमी. अहो मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला द्या करिअरची सुवर्ण संधी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो, हा बोला.
हां ताई. हॅलो.
हा बोला ना ताई. बोला ना ताई.
हा मला अनुभव शेअर करायचा होता.
आता आहे का तुम्हाला वेळ?
हा हा वेळ आहे, पण तुम्हाला आहे का वेळ?
हो हो हो. अ, कुठून बोलताय ताई?
पारनेरवरून.
अच्छा अच्छा, हा बोला ना ताई.
म्हणजे माझा पाय दुखत होता ताई, पूर्ण कमरेपासून, म्हणजे असं फार उभंच राहत उभंच राहता येत नव्हतं मला.
हा. अच्छा, हा हा.
आणि
अरे बापरे!
मग एम आर I करायला गेलो आम्ही नगरला इकडं, तर डॉक्टरांनी म्हणजे ज्यावेळेस त्या एम आर आयच्या मशीनमध्ये मी म्हणजे तर
हा हा. अरे बापरे!
तर मग मी पूर्ण म्हणजे एम आर फक्त श्री स्वामी समर्थच बोलत होते ना. आणि स्वामींना बोलले की स्वामी म्हणजे मला ऑपरेशनची वेळ येऊ देऊ नका.
हा हा हा.
आणि ज्यावेळेस एम आर I केला त्यावेळेस त्यांना दिसायला पाहिजे ना, म्हणजे काय आहे आतमध्ये आपल्या, म्हणजे कशाने.
बरं. बरोबर आहे. हो हो.
हां मग आपण सांगायची काय गरज होती त्यांना. म्हणजे हा एम आर करून मी बाहेर आले, मग त्यांना दिसलं, दिसायला पाहिजे होतं.
अगदी बरोबर.
त्यांनी मला परत कशाला प्रश्न विचारला, मला विचारलं काय तुमचं कुठं दुखतंय, काय दुखतंय, म्हणजे काय प्रॉब्लेम होतोय.
हा. अरे बापरे!
हा म्हणजे मग त्यांनी मला विचारून म्हणजे तसा रिपोर्ट काढला. तसं म्हणजे ते काहीच दिसलं नाही, म्हणजे पण पाय आणि हा ताई खरोखर म्हणजे आणि पार मला ओझं सुद्धा उचलाय नव्हतं सांगितलं त्यांनी.
हा. अरे! <laughs>
आणि म्हणले तुम्ही पट्टा न्या आणि एवढ्या गोळ्यांनी जर तुम्हाला फरक पडला तर ऑपरेशन करावं लागेल. पण माझ मी अंतःकरणापासून म्हणजे स्वामींना सांगितलं होतं, म्हणजे हो ना ऑपरेशन तर नाहीच होणार, पण माझा पूर्ण म्हणजे भाऊ होता ना, आणि
अरे बापरे! हा हा.
त्याच्यातून मग आम्ही काय केलं,
हां.
डॉक्टरांनी वजन लावलं पायाला, म्हणले वजन लावल्यावर ते निघून जाईल.
हं. अरे बापरे!
तर हा आणि एक दिवस ना गुरुवार होता आणि माझ्या मालकांना ना काहीतरी काम आलं, ते गेले नगरला आणि म्हणले मी माझं काम पूर्ण करून येतो आणि मग आपण जाऊ दवाखान्यात.
हां. हं. हां, हां, हां.
आणि त्या दिवशी ना म्हणजे स्वामींनी त्यांना येऊनच दिलं नाही घरी, ते आलेच नाही, गुरुवारच होता आणि आलेच नाही घरी.
अरे बापरे!
आणि मग म्हणजे स्वामींना म्हणजे आम म्हणजे दवाखान्यात जाऊनच द्यायचं नव्हतं ना, पैसे खर्चच करून द्यायचे नव्हते.
बरोबर. <chuckles>
हा आणि त्या दिवशी आम्ही गेलोच नाही. तर माझी मुलगी काय म्हणते, नाही मम्मी आपण आहे ना आता दवाखान्यात नाही जायचं, पाय चोळायला नाही जायचं आणि दवाखान्यात सुद्धा नाही जायचं, जायचं प्रदीप दादांच्या मठात.
हां.
आणि मग आम्ही ना प्रदीप दादांच्या मठात गेलो आणि चार वेळा झाले आम्ही मठात जाऊन यायचे ताई.
अरे बापरे!
आणि हा आणि आणि ज्या वेळेस आम्ही मठात गेलो गो ताई, फक्त त्या मठाची कमान पार केली ताई दोनच वेळा आम्ही, तर पूर्णपणे माझा पाय बरा झाला.
ओह! हां. हां.
मला म्हणजे असं वाटत सुद्धा नव्हतं का म्हणजे मी चालन का म्हणजे काम करीन असं वाटत सुद्धा नव्हतं.
बापरे! बघा.
फक्त कमानच पार दोन वेळा बरं का. आणि दादांनी सेवा दिली, सेवा तर म्हणजे माझ्या हातून झालीच नाही, पण म्हणजे फक्त दोन वेळा मी मठात जाऊन आले.
हं.
म्हणजे इतकं म्हणजे प्रदीप दादांचे ना किती म्हणजे धन्यवाद देऊ तेवढे थोडे दादांना.
बापरे! खरं आहे, खरं आहे. आणि मुलगी केवढी आहे तुमची?
मुलगी तिने ना बारावीचे पेपर दिले.
ओह!
तिच्या आहे ना एक दिवशी असं इतकं डोक्यात दुखायला लागलं, पाठीमागं पूर्ण मेंदू मेंदूचे म्हणजे हात पूर्ण दुखत होता आणि पूर्ण रडत होती ती.
हं. हं.
आणि ती ती रडत होती म्हणलं मी पण रडायला लागले आणि मी तिच्या छातीवर हात ठेवून तारक मंत्र म्हणत होते. आणि मग तिला आहे ना थोडं बरं वाटलं तारक मंत्र म्हणलं, पण सकाळचं परत म्हणजे त्रास व्हायला लागला. मग आम्ही काय केलं, त्या प्रदीप दादांच्या मठात त्या सीमाताई आहेत ना, दादा कोणता फोन उचलत नाहीत ना, मग त्या ताईंना फोन केला. मग त्या ताईंनी तिथून सेवा दिली आम्हाला. तर त्या ताई काय बोलल्या, डोक्यावर हात ठेवून ती सेवा करा. तर एक तास तिने ती सेवा केली आणि एक तासाने इतकी म्हणजे हसायलाच लागली की तिचं कुठं दुखायला दुखत होतं ते सुद्धा म्हणजे तिला कळलंच नाही.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.